नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण अशा काही प्रथेविषयी चर्चा करणार आहोत ज्या प्रथेमुळं त्या घराचं नुकसान होत असतं, घराला अनेक समस्यांना, अनेक धोक्यांना सामोरं जावं लागतं. ही प्रथा काय आहे आणि ती का चुकीची आहे, त्याचे दुष्परिणाम काय होतात हे आता आपण पाहूया. पहा, सर्वसाधारणपणे लक्ष्मी आई, जरी आई, मरी आई, लखाबाई या ज्या देव्या आहेत किंवा एकाच देवीचे अनेक नाव आहेत, या देवींची गादी भरण्याचा एक कार्यक्रम केला जातो. म्हणजे अनेक वेळेला असं होतं की एखाद्याच्या अंगामध्ये संचार येत असतो आणि संचार येत असतो म्हणून मग घरी गादी भरायची असते. किंवा अनेक लोक असे आहेत की त्या देवीवरच्या प्रेमापोटी देवीला घरी घेऊन येतात आणि देवीची गादी भरतात. आता मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे तुम्हाला की देवी देवतांची गादी का भरायची, कशी भरायची, त्याच्या पाठीमागचे कारण काय, त्याचे फायदे काय, तोटे काय. आता लखाबाई असो, महालक्ष्मी असो किंवा आपली जी ग्रामीण भाषेतली नावं आहेत jariai, मरीआई, या देवींची गादी भरत असताना काही अध्यात्मातील अडाणी लोक, अध्यात्मातील अडाणी लोक मी यासाठी म्हणतोय की याचे दुष्परिणाम काय आहेत हे तुम्हाला पुढं व्हिडिओ पाहताना समजेलच की असे काही लोक आहेत, म्हणजे मी सर्वांनाच म्हणत नाही, परंतु अनेक ठिकाणी या प्रथा आहेत की या देवींची गादी भरत असताना सर्वप्रथम एक बोकड कापला जातो आणि त्या बोकडाचं डोकं, मुंडकं घरामध्ये आणलं जातं. देवाऱ्याच्या ठिकाणी एक खड्डा खांदला जातो, त्या खड्ड्यामध्ये ते मुंडकं पुरलं जातं आणि पुरल्यानंतर मग त्याच्यावरती आपल्या घरातील देव बसवले जातात. या पद्धतीनं जो कोणी काय करतोय तो अत्यंत अध्यात्मातला अत्यंत अडाणी व्यक्ती आहे असं समजून जा, कारण याचे दुष्परिणाम काय आहेत ते सांगतो. पहिला विषय असा असतो की आपलं घर म्हणजे स्मशानभूमी नाही. कोणताही मनुष्य असू द्या, प्रत्येक मनुष्याची आपल्या घराविषयीची इच्छा अशी असते की माझ्या घरामध्ये सुख नांदावं, शांती नांदावी, प्रगती व्हावी, आरोग्य लाभावं. कोणीही असला तरी आपल्या घराविषयी आपली अशी मत असतात.
आता शांती, आनंद, आरोग्य, प्रगती हे मिळवण्यासाठी तुमच्या घरामध्ये काही चांगलं व्हायब्रेशन असायला हवं लागतं किंवा घरामध्ये अशा काही देवीदेवतेंचा वास असायला हवा लागतो आणि त्या देवीदेवता म्हणजे त्या सात्विक असतात. अगदी तुमचा वास्तुपुरुष असू दे, अष्टलक्ष्मी असू द्या किंवा अशा अनेक देवी देवता आहेत जे एका घरामध्ये त्यांचं वास्तव्य असतं आणि हे वास्तव्य असल्यानंतर त्या घराला खऱ्या अर्थानं घरपण येतं, घरामध्ये सुख, शांती, आनंद, आरोग्य लाभत असतं. पण ज्या वेळेला आपण गादीमध्ये बोकडाचं मुंडकं पुरतो त्यावेळेला हा विधीच मुळात तामसी प्रकारचा आहे, अघोर प्रकारचा आहे. मला सांगा, तुम्ही घरामध्ये मुंडकं पुरलंय आणि त्यावरती आपल्या घरातील देव ठेवतोय. थोड्या वेळासाठी असं समजून जा की मुंडकं पुरलंय आणि काही लोकांना, काही देवी देवतांना तामसी भोग लागतो, मटणाचा नैवेद्य लागतो. पण आपल्या घरातील अनेक देव असे आहेत ज्यांना तामसी भोग चालत नाही, मांसाहार चालत नाही. आता ज्यावेळेला तुम्ही घरात हे असं करता त्यावेळेला असे बी अनेक देवता आहेत ज्यांना हे चालतच नाही, त्यांचाही कोप आपल्यावरती होत असतो. दुसरा विषय असा आहे की ज्या वेळेला तुम्ही हे बोकडाचं मुंडकं त्या गादीमध्ये पुरलेलं आहे त्यावेळेला एक विषय असा होतो की ज्या ज्या वस्तूकडं ज्यांच्यासाठी ती वस्तू बनलेली आहे त्या वस्तूकडं ते जीव आकर्षित होतात. जसं की थोड्या वेळासाठी आपण असं करूया की एक मांसाचा तुकडा आपण घरामध्ये टाकूया. हा मांसाचा तुकडा घरामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने असं दिसेल कुत्रं, मांजर, मुंग्या, किडे, सर्प किंवा त्याच्यापेक्षा भयंकर प्राणी त्या नैवेद्याकडे, त्या मांसाच्या तुकड्याकडे आकर्षित होत आहेत. म्हणजे काय की ज्याचं जे खाद्य आहे त्या वस्तू त्याकडे आकर्षित होतात. आता तुम्ही तिथे एक सुगंधी फूल ठेवलं तर काय होईल? सुगंधी फुलाकडे फुलपाखरू किंवा असे चांगले जीवजंतू असतील तेच आकर्षित होतील, दुसरे येणार नाहीत. आता तुम्ही घरामध्ये बोकडाचं मुंडकं पुरलंय याचा अर्थ भूत, प्रेत, पिशाच्च, शाकिनी, डाकिनी, राक्षस जेवढ्याही तामसी गोष्टी आहेत त्या तुमच्या देवाऱ्याच्या गादीकडं आकर्षित होतील आणि तिथं देव राहणारच नाहीत. आता जर का ह्या सर्व तामसी शक्ती तुमच्या देवाऱ्याकडे आकर्षित झाल्या म्हणजे तुमच्या घराकडे आकर्षित झाल्या तर तुमच्या घराचं भलं कसं होईल?
ते कदापि शक्य नाही. ते भलं कसं होईल? मग अनेक वेळेला भांडण तंटे, ऍक्सिडेंट, असाध्य आजार, प्रगती न होणं, पैसा न टिकणं, अशा अनेक गोष्टी तुमच्या पाठीमागे लागतील. अगदी झोप देखील तुमची उडून जाईल, चिडचिडेपणा वाढेल. म्हणजे तुम्ही तुमच्या घराकडे काय आकर्षित करताय हे महत्वाचं आहे. म्हणून लखाबाई असो, जरी आई, मरी आई, लक्ष्मी आई, या कोणाची तुम्ही गादी घरात भरताय, परंतु गादी भरत असताना ती गादी सात्विकच असायला हवी. मी पुन्हा एकदा सांगतोय की आपलं घर म्हणजे स्मशानभूमी नाही. ज्यांना असं वाटतंय की आपल्या घराकडे सर्व दुष्ट शक्ती आकर्षित व्हाव्या त्यांनी घरामध्ये अवश्य बोकडाचं मुंडकं पुरावं. परंतु ज्यांना असं वाटतंय की माझ्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, समृद्धी, आरोग्य लाभावं, दैवी शक्ती माझ्या घरात सदैव वास करून राहाव्या, त्यांनी हे कृत्य कधीही करू नये. जर कोणी असं केलं असेल घरामध्ये तर ते त्वरित उखरून काढावं, बाहेर काढून फेकून द्यावं, ती जागा शुद्ध करावी, स्वच्छ करावी, तिथं असे काही मंत्र साधना करून ती गादी सात्विक करावी आणि इथून पुढं हे कृत्य करू नये. म्हणजे माझं सांगण्याचा अर्थ असा की गादीमध्ये बोकडाचं मुंडकं पूर्ण सदैव वर्ज्य आहे, पूर्णपणे वर्ज्य आहे, याचा काहीही उपयोग होणार नाही. उलट तुम्ही एवढा खर्च करून घरामध्ये कार्यक्रम करता, गादी भरण्याचा असो, गेनमाळ असो, जळ काढण्याचा असो, अशा अनेक कार्यक्रम तुम्ही घरात करता, लाखो रुपये जातात. आणि हे लाखो रुपये खर्च करून तुम्ही बोलवताय कुणाला? राक्षसांना, भूतांना घरी बोलवताय. आता ह्यात तुमचा दोष नाही आहे, कारण तुम्ही अज्ञानी आहात. तुमचा जो कोणी गुरुवर्य असेल त्याला याची अक्कल पाहिजे की आपण करतोय काय. हे सदैव चूक आहे, पूर्ण चूक आहे. हे करण्यात काहीही अर्थ नाही. तुम्ही स्वतःहून तुमच्या घराचं वाटोळ करताय. म्हणून माझी विनंती आहे की असले अघोरे प्रथा पूर्णपणे बंद करा. मुळात तर जीव हत्या, पशु हत्या, प्राण्यांची हत्या याच्या मी पूर्णपणे विरोधात आहे. मी आजपर्यंत अनेक लोकांचे बळी प्रथा बंद केलेल्या आहेत, पूर्ण बंद केलेल्या आहेत. इथं तुम्ही माझ्याकडे येत असता त्यावेळेला असा एकही मनुष्य दाखवा की त्याला मी म्हणलंय बोकड कापा, कोंबड्या कापा. नाही, हे जीव आहेत. जसं आपण ईश्वराची लेकरं आहोत तसेच हे जीव सुद्धा ईश्वराची लेकरं आहेत. म्हणून कोणाचा जीव घेणं पूर्णपणे व्यर्थ आहे. त्याचबरोबर एप्रिल दोन हजार पंचवीसचं आपलं ध्यानधारणा योग शिबिर जे आहे ते रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन करावं. तसेच अध्यात्मातील काही अडीअडचणी असतील, काही शंका कुशंका असतील तर हा फोन नंबर आहे, यावरती आपण फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.